विदर्भातील पाचही लोकसभा मतदारसंघात चुरशीच्या लढत लढती दिसत आहे. यामध्ये विदर्भातील पाचही लोकसभा मतदारसंघात चुरशीच्या लढती असून प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी इतर निवडणुकीपेक्षा खूप प्रयत्न करावे लागत असल्याचे दिसत आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा खासदार श्री सुरेश धानोरकर हे एकमेव खासदार निवडून आले होते. त्यानंतर काँग्रेसची कोणतेही सीट पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आले नव्हते. त्यामुळे या मतदारसंघाकडे सर्वांचे लक्ष आहे. या मतदारसंघात काँग्रेसने दिवंगत खासदार माजी सुरेशभाऊ धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभाताई धानोरकर यांना तिकीट देऊन त्यांना रिंगणात उतरवले, तर बी जे पीने हंसराज अहिरऐवजी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना तिकीट देऊन दोघांमध्ये तुल्यबळ लढत केली आहे. खरे तर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी हे तिकीट नाकारले होते. त्यांना महाराष्ट्राच्याच राजकारणात राहायचे होते, पण वरिष्ठांनी त्यांना केंद्रामध्ये राजकारण करण्याचे सांगितल्याने त्यांचा नाईलाज झाला. त्यांना असे वाटत होते की आपण महाराष्ट्रामध्येच राहावं, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे सुधीरभाऊ हे प्रतिभाताई धानोरकर यांच्या लढतीमध्ये तुल्यबळ उमेदवार झाले आहे. प्रतिभाताई धानोरकर यांचे पती काँग्रेसचेच खासदार होते. त्यांच्या अकाली निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती, परंतु निवडणुका सहा महिन्यावर असल्याने त्या ठिकाणी पोटनिवडणूक झाली नाही. परंतु काँग्रेसने सुरेश धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभाताई धानोरकर यांना उमेदवारी देऊन लोकांना चांगला संदेश दिला आहे. त्यांना भावनिक मतदान तर मिळेल, याशिवाय काँग्रेसचे जे परंपरागत मतं आहे तेही त्यांना मिळतील अशी त्यांना आशा आहे. या जागेसाठी विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार यांनी त्यांच्या मुलीसाठी खूप प्रयत्न केले होते, पण त्यांना यश आले नाही. या मतदारसंघामध्ये अठरा लाख अठरा हजार सत्तावीस हजार नऊशे सहा मतदार आहेत. त्यात नऊ लाख पंचेचाळीस हजार पाचशे पस्तीस पुरुष आणि आठ लाख बारा हजार एकशे बावीस महिला मतदार आहेत. या मतदारसंघात पक्षाचे उमेदवार तुल्यबळ दिसत दिसत आहे. या मतदारसंघामध्येही वंचितने श्री बेले यांना उमेदवारी दिली आहे. ते तेली समाजाचे आहे. चंद्रपूर भागामध्ये तेली समाजाची मते मोठ्या प्रमाणात आहे. मागील निवडणुकीमध्ये वंचितने ॲडव्होकेट महाडोळे यांना उमेदवारी दिली होती, परंतु ते भाजपमध्ये गेल्याने त्यांनी बेले यांना उमेदवारी दिली आहे. महाडोळे यांनी मागच्या निवडणुकीमध्ये चांगले मतं घेतली होती. यावेळी बेले किती मते घेतेस त्यावर या निवडणुकीचा खूप परिणाम होणार आहे. या चंद्रपूर मतदारसंघामध्ये चंद्रपूर, राजुरा, वरोरा, वणी, आर्णी आणि बल्लारपूर हे विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघामध्ये धनोजी कुणबी समाजाचे मतदान मोठ्या प्रमाणात आहे. प्रॉपर वणी विधानसभा मतदारसंघामध्ये सव्वा लाखाच्या वर कुणबी समाजाचं मतदान आहे, तर पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास अडीच लाख लोक या समाजाचे आहे. आता हे मतदान कोणाकडे वळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिभाताई धानोरकर यांनी हे सर्व मते, आपल्या समाजाची मते आपल्याकडेच आणण्यासाठी खूप आधीपासूनच प्रयत्न केले आहे. दिवंगत खासदार सुरेशभाऊ धानोरकर यांनीही तेच प्रयत्न केले, तसेच प्रयत्न प्रतिभाताई धानोरकरांनी केले आहे. समाजाच्या अनेक संघटना यांच्या अनेकदा बैठका घेऊन त्यांचाही त्यांनी पाठिंबा मिळवला आहे. मोदीच्या विरोधातली लाट आणि सुधीर भाऊ आम्हाला नाही पाहिजे असे म्हणणारे जे लोक आहे ते मतदार यावेळेस काँग्रेसला पुन्हा मतदान करेल असा त्यांना विश्वास आहे. यावर सुधीरभाऊ मुन मुनगंटीवार यांचे कामं आणि केंद्रामध्ये असलेलं मजबूत सरकार, मोदीची असलेली गॅरंटी या सगळ्यामुळे सर्व लोक जात किंवा धर्म न पाहता आपल्याला मतदान करतील असा विश्वास सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना आहे. प्रतिभाताई धानोरकर कितीही जातीचे किंवा समाजाचे मत आपल्याला मिळतील असे म्हणत असेल तरी असे अनेक जण आहे जे सुधीरभाऊ यांच्या सोबत आहे असं त्यांना वाटते. जय विदर्भ पार्टीचे ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी अशोक राठोड यांना पाठिंबा दिला आहे. ते किती मते घेतात यावर खूप अवलंबून आहे, कारण त्या ते जेवढे जास्त मतं घेतील ते मतचा फायदा सुधीर भाऊंना होऊ शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुधीरभाऊसाठी चंद्रपूरला एक मोठी सभा घेतली. या सभेमध्ये प्रचंड गर्दी झाली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, त्याच्याशिवाय बावन चंद्रशेखर बावनकुळे, नितीनजी गडकरी अनेक नेत्यांनी त्यांच्यासाठी सभा घेतल्या. शिवाय चित्रपट अभिनेते यांनीही या मतदारसंघामध्ये रोड शो करून एक प्रकार प्रचार त्यांचा केला आहे. काँग्रेसकडून प्रियंका गांधी आणि आदित्य ठाकरे यांची सभा होणार होती, पण ती सभा झाली नाही. त्यामुळे काँग्रेसचे खूप मोठे नेते त्यांच्या सभेला जरी आले नसले तरीही काँग्रेसचे गावागावात असलेले नेते, कार्यकर्ते यांच्या भरोशावर आपण निवडणूक लढू आणि जिंकू असा विश्वास प्रतिभाताई धानोरकर यांना आहे. या निवडणुकीमध्ये हंसराज अहिर यांचे काही कार्यकर्तेही आतून काँग्रेससोबत काम करीत असल्याचे दिसत आहे. असं जर झालं तर सुधीर भाऊला ही निवडणूक थोडी कठीण होऊ शकते. नागपूर या लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी हे उभे आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसने आमदार विकास ठाकरे यांना रिंगणात उतरवले आहे. या मतदारसंघात बावीस लाख तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. त्यात पुरुष अकरा लाख तेरा हजार एकशे ब्याऐंशी तर अकरा लाख महिला मतदार आहे. नितीन भाऊ गडकरी चार लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल असे बी जे पीच्या लोकांना वाटत असले तरीही हे निवडणूक यावेळेस त्यांना तेवढीच सोपी नाही, कारण काँग्रेसने एक चांगला टफ उमेदवार दिला आहे विकास ठाकरे यांच्या नावे. विकास ठाकरे यांचीही नाळ सामान्य कार्यकर्त्यापर्यंत जोडलेली आहे. सर्वांना तेही आपले वाटते जसे नितीन गडकरी वाटतात. दोघांचा स्वभाव जवळपास सारखाच आहे. त्यांचे सगळ्या पक्षात मित्र आहे, यांचे सर्व पक्षात मित्र आहे आणि त्यांचेही सख्खे आहे. शिवाय विकास ठाकरे महानगरपालिकेपासूनच राजकारणात असल्यामुळे त्यांचे सर्वसामान्य लोकांचे संबंध आहे. मुस्लिमांची मते आणि परंपर काँग्रेसची मते, दलितांची मते, आदिवासींची मतं आणि मोदीच्या विरोधात असलेली लाट, ही सगळी मते जर मला मिळाली तर माझा वि विजय निश्चितच आहे असे विकासभाऊ ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना वाटते. विशेषतः श्री प्रकाश आंबेडकर यांनी आपला पाठिंबाही विकास ठाकरे यांना दिला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये चांगली चुरस वाढली आहे. नितीन गडकरीबाबत लोकांना असे वाटते किती काही झाले तरी लोक विकासासाठी गडकरी यांनाच मतं देतील. ते जातपात, जात धर्म काही बघत नाही. कामासाठीच गडकरींचं नाव घेतले जाते. केंद्रामध्ये त्यांचा दबदबा आहे. त्यामुळेच विदर्भामधले अनेक महत्त्वाचे प्रकल्प कामे गडकरी यांच्यामार्फत ला काम मार्गी लागले आहे. नागपूरचा मोठा जो विकास झाला त्याला गडकरींच्यामुळेच विकास झाला असे लोकांना वाटते. त्यामुळे आम्ही विकासासाठी गडकरी यांना मतदान करणार आहोत. आम्ही पक्ष किंवा मोदी यांना न पाहता आम्ही गडकरी साहेबांना पर्सनल मतदान करू असे म्हणणेवाले नागपूरमध्ये खूप आहे. श्री चंद्रशेखर बावनकुळे, श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांच्याही सभा या मतदारसंघात झाल्या. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक सभा श्री नितीन गडकरी आणि इतर उमेदवारासाठी झालेली आहे. नागपूरला आर एस एसचे हेडक्वार्टर असल्यामुळे त्या सगळ्या सोळाही संघटना नितीन गडकरी यांच्या प्रचारामध्ये आहे. शिवाय आंबेडकरी चळवळ चळवळीतील दोन दिग्गज नेते, एक प्राध्यापक जोगेंद्र कवाळे आणि ॲडव्होकेट सुलेताई सुलेखाताई कुंभारे त्यांच्यासोबत आहे. रामदास आठवले केंद्रीय मंत्री यांची युती आधीपासूनच भाजपासोबत असल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते पूर्वीपासूनच प्रचारामध्ये आहे. या सर्वांचा फायदा गडकरी यांना होईल असे दिसत आहे. रामटेक या मतदारसंघामध्ये सध्या तरी दुहेरी लढत दिसत आहे. भाजपचे श्री राजू पारवे आणि काँग्रेसचे श्री काँग्रेसचे श्री बर्वे हे रिंगणामध्ये आहे. तिसरे उमेदवार अपक्ष म्हणून राहिलेले श्री किशोर गजबे आहेत. त्यांना काँग्रेसने उमेदवारी न दिल्याने ते अपक्ष या रिंगणात आहे. मागील निवडणुकीमध्ये ते दुसऱ्या क्रमांकावर होते, त्या ज्यावेळेस ते काँग्रेसचे उमेदवार होते. त्यांनाही वंचितने पाठिंबा दिल्यामुळे त्यांनाही तेही आता स्पर्धेत आलेले आहे. या मतदारसंघामध्ये वीस लाख एकोणतीस हजार तेहतीस मतदार आहे. त्यात पुरुष दहा लाख चौवेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव तर महिला एक्केचाळीस हजार एक्के दहा लाख एक्केचाळीस हजार बेचाळीस एवढ्या महिला मतदार आहे. काँग्रेसने पहिल्यांदा उमेदवारी रश्मी बर्वे यांना दिली होती, परंतु त्यांची उमेदवारी र अर्ज जात प्रमाणपत्रामुळे रद्द झाल्यामुळे त्याऐवजी त्यांचे पती श्री बर्वे यांना नि काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेली आहे. या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार माजी I S अधिकारी किशोर गजबे हे आहे. त्यांनीही मोठ्या प्रमाणात आपली मतं आणि प प्रचारावर भर दिला आहे. जर काँग्रेसचा उमेदवार बर्वे पसंत जर पडला नाही तर त्यांची मते सर्व गजबे यांना मिळू शकते. त्यामुळे या मतदारसंघामध्ये तशी दुहेरी लढत जरी लोकांना वाटत असली तशी तिहेरीसुद्धा आहे. त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनी सगळ्या पद्धतीने प्रयत्न केले आहे निवडून येण्यासाठी. आता त्यांचा काय या मतदारावर या इलेक निवडणुकीवर परिणाम होते हे आपल्याला पुढे दिसणारच आहे. परंतु या मतदारसंघामधले विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांना काँग्रेस यांना शिवसेनेने उमेदवारी नाकारली, कारण भाजपांचा सर्वे हा त्यांच्या विरोधात आहे असे सांगण्यात आले होते. तसे ते पूर्वी नाराज होते, पण त्यांची नाराजी एकनाथ शिंदे यांनी दूर केली आहे, त्यामुळे तेही प्रचारात आहे. बी जे पीने राजू पारवे यांनाच उमेदवारी द्यावी असे मत एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केले होते. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी भाजपच्याच मार्फत काँग्रेसचेच आमदार राजू पारवे यांना शिवसेनेमध्ये आणले आणि त्यानंतर त्यांना शिवसेनेकडूनच तिकीट दिली. याचा अर्थ ते पारवे हे जरी धनुष्यबाण म्हणजे शिंदेंचे उमेदवार असेल तरीही ते खास बी जे पीचेच उमेदवार दिसत आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस विरोधातील मते भंडारा गोंदिया या मतदारसंघामध्ये दुहेरी लढत दिसत आहे काँग्रेसचे उमेदवार आणि भाजपचे उमेदवारामध्ये. भाजपने विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघामध्ये इतर पक्षाचा खूप प्रभाव दि दिसत नसला तरी बहुजन समाज पार्टीला म्हणजे बसपाला मानणारा चांगला मतदार या मतदारसंघात आहे. बी जे पीतून बसपामध्ये आलेले संजय कुंभलकर यांना बसपाने रिंगणात उतरविले आहे, त्यामुळे ते बसपाचे परंपरागत मते आणि बी जे पीचे मतं बरेच घे घेण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांचे उमेदवारीही महत्त्वाची ठरली आहे. काँग्रेस नेते नाना पडोळे आणि प्रफुल्ल पटेल यांचा हा खास भाग आहे. दोघांचेही लक्ष या मतदारकडे यासाठी आहे कारण दोघांचेही गाव किंवा मतदान याच मतदारसंघामध्ये आहे. प्रफुल्ल पटेल हे तर गोंदियाचेच आहे, शिवाय त्यांचा मतदारसंघही हाच आहे, नानाभाऊ यांचाही हाच मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या मतदारसंघामध्ये भाजपसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची एक सभा झाली, तर काँग्रेससाठी राहुल गांधी यांनी एक सभा घेतली आहे. श्री देवेंद्र फडणवीस, श्री नितीन गडकरीसह चंद्रशेखर बावनकुळे यांच्याही सभा या मतदारसंघामध्ये झालेल्या आहे. शेवटी राहुल गांधी यांची एक सभा या मतदारसंघात झालेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये अठरा उमेदवार रिंगणात असले तरीही दुहेरीच लढत या मतदारसंघात दिसत आहे. अठरा लाख चोवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदार या मतदारसंघात आहे.
त्यात नऊ लाख त्र्याऐंशी हजार पंचवीस पुरुष तर नऊ लाख पंधरा हजार नऊशे एकोणसाठ महिला मतदार आहे. भाजपाने विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा उमेदवारी देऊन त्यांच्याकडे पुन्हा सूत्रे दिली आहे. या मतदारसंघात काँग्रेसने तीस वर्षानंतर पहिल्यांदा काँग्रेस पक्ष चिन्हावर लढत आहे. या मतदारसंघात अनेक प्रश्न आहे, अनेक लोकांची नाराजी आहे, विकास नाही असे म्हणणारे पण आहे, तरी त्यामुळे मतदानाचा खूप उत्साह दिसत नाही. आपणच निवडून येईल असे सगळ्या उमेदवारांना वाटत आहे. त्यासाठी नि उमेदवारासोबत पक्षांचे नेतेही खूप प्रयत्न करताना दिसत आहे. उद्याला एकोणीस तारखेला या मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. गडचिरोली नक्षलवाद्यांच्या कारवाईमुळे नेहमीच चर्चेत असते. गडचिरोली चिमूर असा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात विकास झाला नाही म्हणून लोकांची ओरड आहे. या मतदारसंघामध्ये सोळा लाख बारा हजार नऊशे तीस मतदार आहेत. त्यात आठ लाख अकरा हजार आठशे छत्तीस पुरुष तर आठ लाख एक हजार महिला मतदार आहे. या मतदारसंघात सरळ दुहेरी लढत दिसत आहे. बी जे पीने विद्यमान खासदार अशोक नेते यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने सर्वांचा विरोध घेऊन डॉक्टर नामदेव किरपाण यांना उमेदवारी दिली आहे. त्यांना उमेदवारी देऊ नये यासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले, पण शेवटी पक्षश्रेष्ठींनी किरपाण यांच्यावरच विश्वास टाकला आणि त्यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे लोक जरी नाराज असले तरी तेही सध्या प्रचारामध्ये दिसत आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांचे या मतदारसंघामध्ये पूर्ण लक्ष लागले आहे. ते पूर्ण ताकदीने या मतदारसंघात प्रचारामध्ये आहे. अशोक नेते हे विद्यमान खासदार आहे, त्यांच्या मागे बी जे पीची मोठी फौज आहे. काँग्रेसकडे स्थानिक नेते आणि जिल्हास्तरीय नेते आहे. विजयभाऊ वडेट्टीवार यांचे खूप प्रयत्न त्यांना निवडून आणण्यासाठी सुरू आहे. शेवटी लोक कोणावर मतदान करताय हे आपल्याला पाच जून नंतरच दिसेल. पण बी जे पीवाले उमेदवार म्हणतात की मला मतदान करा, पण मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला निवडून आणू आणा. या मतदारसंघामध्ये लढतीमध्ये कोणाचा फायदा होईल हे आपल्याला लवकरच दिसेल.